मशानभूमी आमची हक्काची.
200 वर्षाहून जुनी आणि परंपरागत असलेल्या उलवे नोडमधील कोपर स्मशानभूमीवर तोडक कारवाई करण्यासाठी आलेल्या सिडकोच्या पथकाला ग्रामस्थांच्या वज्रमूठ ताकदीमुळे रिकाम्या हाती परतावे लागले असून पुन्हा कारवाईला आल्यास सिडकोला जशास तसे उत्तर देण्याचा अर्थात प्रखर विरोध करण्याचा निर्धार पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी केला आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी कोपर स्मशानभूमी बचवण्यासाठी आज जनआंदोलन उभारलंय. विजेचा कडकडाट आणि वादळी पाऊस असतानाही आंदोलक मागे हटले नाहीत. या आंदोलनाची तीव्रता पाहता सिडकोने एक पाऊल मागे येत कारवाईला हात लावला नाही, मात्र कारवाई केल्यास आम्ही पण तयार आहोत असा इशारा सिडकोला देण्यात आला आहे. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी तर यावेळी चक्क स्मशानभूमीत पार्थिव जळत असताना त्या ठिकाणी सिडकोच्या भोंगळ कारभाराबद्दल तीव्र संताप व्यक्त करत निषेध व्यक्त केला आहे.
असेल तर उद्या चर्चा आमदारांच्या बरोबर, सिडकोच्या ऑफिसराबरोबर. ही घाई का करताय? अर्जन्सी काय तुम्हाला? अरे जाणार ना, एक गोष्ट पिटिशनला जाणार का? तर इतक्या वर्षात काय झालं? ती घरं बांधली 2007ला 16ला, किती लोक मेले या वासाने? याच्याकरता प्लॅनिंग वाल्यांनी पण असं करायला पाहिजे आहे. जर असं दुरुस्तीवरती चिमणी तुर्ब्याला बसवली, त्याच्यानंतर काय करतात, आजूबाजूला झाडं लावतात. सिडकोच्या प्लॅनिंग मध्ये या सुरक्षा बाजूला लहान लहान प्लॉट द्या.
या सुविधांपैकीच सुविधा म्हणजे स्मशानभूमी, स्मशानभूमीची दुरुस्ती, स्मशानभूमीमध्ये येणाऱ्या लोकांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा निर्माण करणं. या सुविधांचा भाग म्हणून आज जे सेक्टर 9 या ठिकाणी सिडकोच्या जी स्मशानभूमी आपली आहे आधीपासूनची, त्या स्मशानभूमीमध्ये आता आपण बसलेलो होतो त्या शेड सिडकोनं पैसे खर्च केला, कॉन्ट्रॅक्टर नेमला, त्यानंतर त्या सुविधा झालेल्या आहेत. या पद्धतीच्या ज्या वेळेला सुविधा सिडकोनं दिल्या, सिडकोच्या मनात आलं आणि सिडकोनं सुविधा दिल्या असं घडलेलं नाही. याच्यापूर्वी ग्रामपंचायतीनं सिडकोशी पत्रव्यवहार केला, एक पत्र दिलं आणि सिडकोनी मागणं मान्य केली असं कधीच घडलेलं नाही. वारंवार पत्रव्यवहार करावा लागतो, खेटे मारावे लागतात. एका ठिकाणी पत्र दिलं, मंजूर झालं, प्रत्येक टेबल टू टेबल ग्रामस्थांना त्या फायली फिरवाव्या लागतात. जे जे काही ज्या ज्या ठिकाणी पूजायचं ते पूजावं लागतं. त्याच्यानंतर अशा पद्धतीचे प्रस्ताव हे सिडकोच्याकडे मंजूर होत असतात. अशा वेळेला या सिडकोनं ग्रामपंचायतीच्या पत्रव्यवहारावरून या स्मशानभूमीचं काम केलेलं होतं. मग अचानकपणानं 4 सोसायट्या या कुठेतरी कोर्टात गेल्या आणि त्यांनी सांगितलं की ही स्मशानभूमी अनधिकृत आहे. कशावरून अनधिकृत आहे? जर ती अनधिकृत होती तर सिडकोनं खर्च का केला? आणि ही अनधिकृत असू द्या किंवा अधिकृत असू द्या, ग्रामपंचायतीची पत्रव्यवहार न करता सिडकोनं या तोडायचा निर्णय परस्परपणानं कसा काय घेऊन टाकला? आणि म्हणून या ठिकाणी ही जी स्मशानभूमी आहे ही स्मशानभूमी 100% ही या गावाची परंपरागत अशा पद्धतीची स्मशानभूमी आहे. काळजी घेणारं असतं तर त्यांनी ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार केला असता की अशा पद्धतीची मागणी होते, तुमचं म्हणणं काय? ग्रामपंचायतीनं ग्रामसभेच्या पुढे हा विषय ठेवला असता आणि या विषयावरती जो काही आहे तो निर्णय दिला असता. पण या सगळ्या प्रक्रियेला फाटा देऊन या अशा पद्धतीनं कारवाई करणं याचा अर्थ ग्रामस्थांवरती अन्याय करणं आणि ग्रामस्थांवरती खऱ्या अर्थानं शब्दशः वरवंटा फिरवणं ग्रामस्थांच्या अधिकारावरती, अशा पद्धतीची कृती सिडको सातत्यानं करायला निघते. आज पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी पोलिसांनी आपल्यामध्ये चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न केला, पण सिडकोचे हे अनधिकृत बांधकाम नियंत्रणवाले सांगतात आम्हाला इंजिनिअरिंगवाल्यांनी कळवलंय, कोणी सांगताय प्लॅनिंगवाल्यांचा निर्णय आहे. आमचं म्हणणं आहे की या सगळ्याच्या बाबतीमध्ये ज्यांनी अभ्यास केलाय, ज्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार आहे, त्यांच्याशी आम्हाला चर्चा करायची आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची चर्चा उद्या परवा लवकरात लवकर घडवून आणण्याचं त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. पोलीस प्रशासनाच्या समोर ही सगळी चर्चा झालेली आहे.